अजून आपण म्हणूया की साधारण वर्ष, दीड वर्ष, 2 वर्ष झाला असेल तुम्ही या सगळ्या प्रवासात आहात. त्या आधीच तुमचं आयुष्य म्हणजे त्या आधीच्या स्नेहा काळोख आणि आत्ताच्या स्नेहा काळोख काय नेमका फरक आहे?
हो हो हो. खूप फरक आहे. सुरुवातीला तर म्हणजे गावात तर मी नवीनच आहे, त्यामुळे मला कोण ओळखत पण नव्हते.
बर
आता त्या सोशल मीडियाच्या थ्रू मला खूप जण ओळखतात आणि असं बाहेर फिरताना पण बरं वाटतं की आपल्या रेसिपीज लोक बघतात, आपल्याला एवढा रिस्पॉन्स चांगला देतात, हे ऐकून पण बरं वाटतं.
बर हां बर.
आणि त्यामध्ये त्या स्नेहा काळोखमध्ये आणि ह्या स्नेहा काळोखमध्ये खूप फरक आहे. आता म्हणजे घरी घरी असून मी माझ्या मुलाला पण सांभाळू शकते, इव्हन मी माझ्या रेसिपीज पण लोकांसमोर आणते, स्वतः काहीतरी करू शकते.
अगदी
हा आत्मविश्वास आता निर्माण झालेला आहे.
100%. आणि तुमचे व्हिडिओ बघून आणि आता मला वाटतं ही मुलाखत बघून सुद्धा अनेकींना हा आत्मविश्वास वाटेल की आपणही काहीतरी करू शकतो.
हो हो. हं. हो हो हो.
आणि मला वाटतं ज्यांना जेवण बनवायची आवड नसेल किंवा कंटाळा असेल तर अशांना सुद्धा गंमत वाटत असेल तुमचा व्हिडिओ बघून, त्याच्याविषयीची एक वेगळी एक्साइटमेंट वाटत असेल, त्या निमित्ताने कदाचित जेवण बनवण्याची आणि वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायची सुरुवात सुद्धा होत असेल.
हं, हं. हो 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 हो. हां. हो हो हो.
मला वाटतं हे सुद्धा तुमच्या पदरात पडणारं पुण्य आहे असं आपण म्हणूया की तुमच्याकडे असलेलं जे काही छान आहे, संचित आहे, ते तुम्ही पुढे देऊ इच्छिता आणि त्याच्यासाठी सोशल मीडियासारखा हा इतका उत्तम पर्याय तुमच्याकडे आहे, तुम्ही तो तितका समर्थपणे वापरताय, यासाठी सुद्धा पुढारी न्यूजच्या सगळ्या परिवाराकडून तुमचं खूप खूप कौतुक.
हो हो. <chuckles> धन्यवाद. हं. हो हो. नक्की नक्की. हं.